लसूण झाला सोलून?
घट्ट मळायला लावले.
झाला.
म्हटले पोळ्या लाटूपर्यंत नरम होईल ते.
ओके.
मी खोबरं घेतले, दाखव खोबरं.
नाही, ते म्हणाले पुरण कसं होते.
खोबरं?
खोबरं मला
हो हो, खोबरं झालं. अरे वा वा. माझ्यासाठी चहा.
म्हणजे मी पण कुकरला डाळ लावते ना, मी एवढा अंदाज बंद करते.
मी असं पांढरं लावू का मी असं?
हा, मी पण अशी
ऍक्टिंग ऍक्टिंग.
दमलो आम्ही.
ठीक आहे.
दिसतंय.
गरम करायला ठेवलाय, फुल गॅस आहे तरी होतोय.
ही वाली ना.
सरोजनी, मी निघते का नाही?
हा हो, दिसले का तुम्हालाच घेते.
काय करताना?
हो, भरलाय का चहा?
राहू दे ना.
नाही, अजून भरायचा आहे.
शिट्टी भरली.
थोडीच टाका म्हणते.
पुरणपोळीची तयारी चालू आहे.
हा, मी विचारलं हळद टाकू का, तर मग
हे बघा, कणिक मळून ठेवलंय.
बघू कसं लागतंय बाळा.
मनीषाने कणिक मळलेले आहे, मस्त मळले.
शौर्या, कसं लागतंय बघू ना मला. कसं लागतंय बघू ना.
झालंय वा, वहिनीने तारीफ केली.
हा,
आमच्या अश्विनीने मळला म्हणून सांगा, शिवने मळलं.
तुम्ही तुम्ही मळले का? चिवताई चिवताईने कणिक मळलंय, हे मस्त मळलंय. कुकर आता थंड व्हायला ठेवलाय. चहा कुठे आहे? चहा इकडे चहा तयार होतोय. कटाची आमटी तयारी आहे. मसाला वाटायचा. मोहिनी वाटते मसाला आणि या मंगलताई आहे, त्या पुढं पुरणपोळी कटाची आमटी करणार आहे.
आता सहा ना कोपरा कोपरा दिसतंय ते.
इकडे गुळाची ढेप बघा किती मोठी आहे.
चंद्रकांतची ना
गुळाची ढेप काढायची काम सुरू आहे.
काय?
मोहिनी खुश एकदम गमवाल. इकडे चहाची तयारी चालू आहे. दुधाचा चहा फक्त मोजक्या लोकांनाच केला, फक्त मोजक्या लोकांनाच केला जातोय.
फक्त
आम्हाला विचारलं जातच नाहीये.
बरोबर आहे. ह्यात भिजायचंय हा?
आणा इकडं. हा, तसं धरा, पाणी असणार आहे ना. अशा का पाणी असणार आहे. हा.
डाळ आणि गूळ, डाळ हाटायला ठेवलेली आहे. सुंठ बडीशेप, सुंठ आहे का ती?
हा, सुंठ बडीशेप, त्याचं वाटण म्हणायचं सुंठ बडीशेपचं.
हम्म.
टाकू? ती आता बाजूला करा. फोडणी द्यायचं आहे आमटीला.
चला फोडणी द्यायची आता. कटाची आमटी करायची आहे. हे पहा, तेल गरम करायला ठेवले तेलामध्ये. आता काय घालणार?
थांबा, कुठं आहे बघा हे.
हा,
जिरे.
जिरे. सांगा तुम्ही, तुम्ही पण दिसला पाहिजे ना. टाकलं का जिरे?
हा, जिरे टाकलेलं आहे.
हा,
जिरे तडतडून भाजल्यानंतर फोडणीला वास चांगला येतो. जिरे तडतडल्यानंतर मोहरी टाकायची.
मोहरी टाकायची.
हम्म.
पण काय होतं आमच्या ते हे होणार.
मोहरी
हा हो.
मोहरी टाकली.
वाटण,
हा वाटण केलेला मसाला
हे कटाच्या आमटीचा वाटण केलेला मसाला सांगा तुम्ही.
कटाचा वाटण. हम्म. हम्म.
सांगा.
कटाच्या आमटीसाठी जिरे, खोबरे व तीळ बारीक करून ठेवलेला आहे मिक्सरमध्ये. आता अगोदर आपण जिरं टाकलं तेलामध्ये. जिरे तडतडल्यानंतर आपण मोहरी टाकतोय.
हा मसाला टाकायचा.
हा, मोहरी टाकल्यानंतर आपण थोडंसं कढीपत्ता टाकतो.
कढीपत्ता,
आपण मोहरी कढीपत्ता किती जरी टाकला तर त्यामध्ये लसूण थोडा चेचून टाकल्याशिवाय त्याला आमटीला चव येत नाही.
खोबरं आणि लसूण
खोबरं आणि लसूण आणि ते चेचत नाही, लसूण चेचत हे झालंय का ते?
लवकर या.
लसूण झाला काय? लसूण झाला काय? कशात वाटणार?
थोडं झालंय.
कशात वाटणार?
आत्या आता मोबाईल होणार तुम्ही.
हा.
ते गॅस बंद करा ना.
आत्या आता मोबाईल होणार तुम्ही युट्यूबला.
हम्म? होय,
मग
थांबा जरा, थोडा लसूण वाटून घेते. वाटणामध्ये खोबरं लसूण सर्व वाटलेलं आहे, तीळ. परंतु आपण ज्यावेळेस जिरं
हे थोडंसं चेचून टाकावंच लागतं, त्यांनी
हा हे चेचून टाकले टाकल्यानंतर ते चव लागतं,
आमटीला अतिशय चव छान येते.
चव येते.
हो.
आपण ज्यावेळी लसूण टाकतोय त्यावेळी तो लसूण पिवळसर झाला पाहिजे फोडणी देताना. तो लसूण पांढरा झाला तर त्याची चव येणार नाही. हा, गुलाबी रंगावरती हा छान भाजून.
गुलाबी रंगावरती छान भाजून घ्यायचं.
हम्म. त्यानंतर आपण आता बारीक वाटलेलं वाटण टाकणार आहोत या यामध्ये.
हे इथं आहे बारीक वाटलेलं वाटण इथं आहे. आता ताई टाकून घेत आहे.
संदीप गंगावणे
गावरान ठसका, झणझणीत कटाची आमटीची तयारी चालू आहे.
आपण हा बारीक केलेला सर्व मसाला वाटलेला आहे, जिरं, खोबरं, त्यांनी तीळ. यामध्ये पण जिरं वाटलेलं आहे, पण आपण खोबरं हे स्पेशल आहे, लसूण फक्त आपण वाटून टाकला पाहिजे.
इकडे पुरण वाटण्याचं काम चालू आहे.
लसूण पाहिजे का अजून लसूण?
आपण लसूण वाटलेला आहे त्यामध्ये.
लसूण
लसूण निवडते लसूण.
मग बस ना.
लसूण
मोहिनीच्या आतला माझा चेहरा दिसतोय का?
दिसला दिसला दिसला.
तू जे काही करत नाही.
हे असं, हे असं, हे असं असं करते का नुसतं, म्हणजे दाखवते असं करते.
काहीतरी करतात. वहिनी आतल्या रूम मध्ये पण जा ना, कसल्या गप्पा चालत बघा.
हो ना.
आई आणि काकू अनिता.
इकडे आता हा मसाला भाजायला टाकलेला आहे.
हा ओला केलेला मसाला खूप छान भाजला तरच आमटीला चव येते.
तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
आप हा तेल सुद्धा. हम्म.
ओके.
हम्म.
हा, फोडणीसाठी.
चल,
खोबरं.
आपला आईचा व्हिडिओ होता ना रोड केलेला, सगळ्यात जास्त त्यालाच व्ह्यू माहिती.
मसाल्याला. खोबरं, खोबरं, तीळ. तीळ.
ही जत्रा बघा कशी बसली आहे. अरे वा, कोण लपून बसलंय? मॅ इकडे काय मॅगी पार्टी चालू आहे.
ए ठेव, धर, ए धर, धर चकुली.
तिने काहीच खाल्लं नाही.
मॅगी पार्टी.
एवढं एक शेवट शेवट हो का?
इथं कुठलं आहे? संत्र का मोसंबी?
Sweet sweet lemon.
Sweet.
हाय कर ती, हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय कर. हॅलो
हॅलो कर, हॅलो बोल, हॅलो बोल ना दीदी, हॅलो बोल.
चला.
शेवट आहे, शेवट आहे.
ठेवा, खेळूया, खेळा आता.
आता खेळा हा.
अरे वा, मॅगी पार्टी चालू आहे. चला, घमघमाट सुटलाय हा, एकदम भारी मस्त.
होय,
वहिनी, ओ वहिनी,
दाखवा की मसाला हे बघ.
बघा, आमच्या सुनीता ताई आहेत ना, ते आता डाळ हटून घेत आहेत.
छोटी दे, छोटी पाच.
थोडस घट्ट झालेली आहे, पण अजून पातळ आहे.
आणि पातळ किती असली तर घाबरायचं कारण नाही, फेटल्यामुळे ती डाळ घट्टच येते नंतर.
वेळ हा घट्ट होणार आहे.
झोप आली तुला.
बऱ्याच लोकांना भीती वाटते.
हा, सुरुवातीला पातळ आहे, आता पोळ्या कशा करायच्या, पण ते आतून येते.
हं. हा हा हा
गावरान ठसका, कटाची आमटी.
हम्म.
मस्त. आमच्या ताई करतायत हा, मंगला ताई आहे. कटाची आमटी खूप खूप भारी करतात. सगळ्यांना त्यांच्या हातची कटाची आमटी आवडते, त्यामुळे त्या स्पेशल आज कटाची आमटी बनवत आहे.
बनवत आहे
मसाला किती छान भाजून आला. असा छान भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत.
तेलामध्ये. हम्म.
कच्चा मसाला ठेवायचा नाही, नाहीतर आमटी चांगली लागत नाही चवीला. अतिशय छान लागते जर तुम्ही तेल सुटेपर्यंत मसाला भाजला तर.
भाजलेला आहे.
हळद.
हळद टाकते की आता. टाकायला
मामी, हे मामी.
थोडीशी हळद टाकायला म्हणून
तेल सुटले, आता थोडीशी हळद, एक चमचा हळद घातलेली आहे.
हळद पण हलवून घ्यायची.
थोडीशी हलवून घ्यायची.
फुटलं का ते?
हो, आता हा लाल मसाला, तिखट मसाला घालून घेतलेला आहे.
तो पण चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये.
तो मसाला पण भाजून घ्यायचा आहे. बघा सगळ्या मसाला चटणी कसं झाला.
आता हा सुद्धा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
ह्याच्यावर आपण झाकण ठेवून घेणार आता. आता आमटी जवळ वतल्यावर कट दावा म्हणा, थांबा की. आपण आता येळवणी,
हे बघा, मसाला छान भाजून झालेला आहे.
आता आपण येळवणी वततोय.
आता येळवणी आपण ओतूया. वा,
बघा
सगळ्याच पाहिजे. त्याच्यात पाणी,
पाणी आहे की अजून ते
थोडस गरम पाणी आहे का?
अजून आपली येळवणी आली. इकडे बघा वतू ते पण बारीक करून
ही डाळ आहे ना थोडीशी स्मॅश करायची आहे आणि बारीक करून ही पण आता कट थोड्या वेळाने येईल.
आणि ती पण आपण त्यामध्ये वतणार आहोत. आलाय ना कट?
हे पहा, कट किती छान यायला सुरुवात झाली.
आम्ही दूधवाले माणसं आहे. म्हणजे पण
चवीपुरता आपण मीठ टाकत आहोत.
तरी बोला तुम्ही ताई,
चवीपुरता आपण मीठ टाकत आहोत त्यामध्ये, कारण आमटी आपण किती करणार आहे या विचारानं आपण मीठ नंतर टाकायचं, अंदाजे मीठ टाकायचं.
अंदाजे टाक.
आणि सगळं युट्यूब बघत असतो.
या सर्वजण मी आमटी खायला कटाची
हा, अरे वा,
तेल कोथिंबीर चिरून टाकत आहोत. थांबा की, झालं का?
बोला,
बारीक कापूत आहे ना अजून.
कॅमेरा बंद केलाय, चालू करायला लावताय.
चला जरा
मोठी मोठी तुम्हीच बोला.
बघा आता, बघा आता आपण ही आमटी तयार केलेली आहे. या आमटीवर फार छान कट आलेला आहे. आता आपण ही कोथिंबीर छान टाकत आहोत, बारीक केलेली कोथिंबीर. आणि या आमटी खायला आणि आम्हाला एक सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हो, असे
मसाला शिजत आहे तस तसं आमटीला कट येत आहे व चव येत आहे.
चव कट येतोय, किती छान येतोय बघा.
या चव बघायला आमच्या आमटीची कटाची आमटी कोणी सुद्धा केली नसेल.
बोला बोला.
इथे आपण डाळ शिजवून घेतलेली आहे. ही डाळ आपण फेटत आहोत गूळ व सुंठ, गूळ व बडीशेप घालून. आता ही घट होत येत आहे. आता आपण याचे पुरण वाटून पोळ्या करणार आहोत. पुढचा भाग बघा, पोळ्या करत आहोत. ते आता कसा आलाय कट
वाव,
बघा.
मस्त, खूप छान कट आलाय. हे बघा, आमटीला किती कट आलाय ताई, तुम्हीच बोला.
हा पहा, आता आपण ज्यावेळी आमटीमध्ये मसाला वगैरे टाकून ज्यावेळी पाणी ओतलं येळवणे, त्यामुळे आता जसं जशी आमटी शिजत येईल तसा आपला कट आलेला आहे.
आमटी
हे सगळं भाज्या आहेत. त्यामध्ये वताव म्हणते आमटी. मग इथंच उकळाव घे.
हा, इथंच उकळा. गोड नाही व्हायचं गोड.
डाळ हटून झालेली आहे, आता थंड करायला ठेवायची.
बस काय भरून पाहिजे.
हलवून बघायला लागेल ना, पातळ किती आहे बघून. हा, ते तर टाकावंच लागेल.
बस बस की.
गोल चमचा घ्या, गोल चमचा घ्या.
जरा हे करा की.
नाही, उलट नाही, नको, गोल चमचाच घ्या.
गोल चमचा घ्या. जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही जास्त.
वा, काय मस्ती आली आहे आमटी.
हा बघा, जास्त पातळही नाही आणि घट्टही पण नाही.
कटाची आमटी तयार आहे. घट्टही नाही.
काय मम्मी, ते सगळं टाकणार आहे म्हणून बोलतोय.
कलर अप्रतिम आलाय आणि कट बघा किती छान आलाय आमटीला कट.
हा, तसं तोंड घेऊन नका बसू.
हा बघा कट.
ही ताईंची मेहनत आहे, आमच्या मंगला ताईने केली आमटी, कटाची आमटी.
हम्म हम्म हम्म. प्रसिद्ध आहे इथं. बघा, करा की मोठा आता.
चला, कटाची आमटी तयार.
आजची बाई करणार आहे. अरे हे जरा टाका, हे लाट बरं.
कोण आहे? कोण कोण दादा, इथं लाईव्ह पण चालू आहे, फेसबुक लाईव्ह पण चालू आहे. होय का? हा, व्हिडिओ पण चालू आहे. लाईव्ह चालू आहे. इकडे पण फिरवा.
काय येते का नाही? हे करा नाही, पातळ नको ना डाळ हे धरा.
इकडे वाव, तात्या.
ते बघा.
तिकडं फिरवा, इकडं नाही. हा, मी सांगितलंय सरोजिनी, माझ्याकडे लक्ष आहे. हा मग.
आतमध्ये, आतमध्ये.
नाही असं शेकते.
काय तुटला?
ए, काय तुटलं?
दात
हा, कुणाचा? हा, लावलीस का ते तेल लावलेस अंगावर?
कपड्याने ते पाक कपड्यात घालून.
हे हात करा मावशी मावशी.
मंगल, हे बघा बघा बरं या.
आता परत बाहेर येऊ नका तुम्ही.
आज जरा मऊ करू, पातळ
यश या आतमध्ये.
असू दे पुढं
नको लय.
परत बाहेर नाही.
होय?
जा सर्वांसोबत खेळ आतमध्ये.
खूप पातळ आहे का बघू, दाखव मला.
हे चांगलं आहे बघा.
ते केले
हे बघा, तिथं बासच म्हणाले आमची पोरगी.
ए, माझी पोळी फुगली.
फुगले ह्यांना जाऊ, फुगल्या माहिती तिकडं.
तुमचीच टाकलेली त्यांना.
एकच स्पीड वाढते, काय स्पीड वाढते
करू.
हॉलमध्ये ठेवायचं का?
मी आता कवर खेळायची, मला खाली उंडावर.
पुण्याला हे बघ आता अशा हे हे बघ आता किती झालं बघ.
मला थोडं पीठ दे आणि हे दे इकडं.
न्या आणि फॅन खाली ठेवा.
तिथं काढून घ्या थोडं आणि बाहेर हॉलमध्ये ठेवता येईल, आहे का नाही?
होतंय ते.
शेकला नाही.
गॅस थोडा मोठा करा की. आई, पीठ दे मला थोडं, मला सारखं वाकायला लागतंय उंडा करायला.
हा, थांब थांब देते.
चांगल्या पोळ्या केल्यावर
छान.
त्यातलं घे बरं थोडं.
नंतर द्या, आता नको लगे.
बर बर, घे.
हा बस बस.
त्यातलं नको, हडकलेलं पुरण नाही टाकले का, पोळ्या येत नाही ते.
हा ते हँडलवाला काढ, उचल पूर्ण. तुलाच नाही का त्याच्यात बघ.
किती छान झाले.
हो,
हे मैदा आहे का गहू आहे?
हा थांब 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 थांब.
गहू आहे, गहू.
तिथं मागच घे आणि काढ सगळं.
लाईट कमी आहे ना?
हळद नाही टाकली ना?
नाही टाकले.
तिथं नको ठेवू, तिथं मागं घे,
हळद हळद
थोडस मनीषा दिसू दे थोडं.
वहिनी, कोणतर जाऊन जरा हडकून आणा की पुरण.
दिलंय की.
छान झालं बघ, आता छान झालं.
हा, मग हडकतंय.
तुलत ना
लाटते का नाही?
वाटलं का राहिलेलं
काय देऊ?
मावशी, तुलत ना.
गुड्डू त्याकडचं फर्स्ट, खालचा फर्स्ट किंवा सेकंड बटन दाब ना,
हाय बाळा, मला
कुणाला हवं?
बाहेरची लाईट लावायला गॅलरीची.
भांडते ते दे भांड.
हा खालचा फर्स्ट सेकंड
हे एक्स्ट्रा ठेव इथं.
थांब ना, एक मिनिट.
हे धर ताई.
नाही आम्ही करायला मध्ये.
हा, इथं अजून एक लाईट पाहिजे होती जरा.
कारण लय बोलणार नको बाय, परत कोणी वयाचं
आणि किती दिवस माझी तर उद्या.
नाही, पाणी नाही टाकलं.
हे जर लाटणं दे का नाही, खाय खाय वहिनी, बघा ते
धर, हे धुवून घे आणखी एक एक्स्ट्रा अल्टी पाल्टी घे बाहेर
त्याचा वास येतोय.
ते द्यायला बोल ना पिशवी.
हे इथून फुटलं
राहू दे, ते खाली ठेव.
पुरण, साईडने फुटलं.
मावशी.
पोळी लाट
तेच तर तुला बोललो बाहेरचं कुठलं दाबायचं.
धुवून काय पाहिजे?
फर्स्ट बटन दाब, हे घे धुवून, त्याला पाणी मार.
दोन घ्या पहिले.
तुमच्या हाताने हे करता, माझा तो वल्ला होईल परत.
तिन्ही बटन दाब.
ते दाखवा वहिनी पोळ्यांची.
फुगेल काय ते? फुगते फुगते, थांब. पुरणपोळ्या तयार आहेत.
या जेवायला.
या जेवायला. करणाऱ्या सुगरण बघा, चिवताई,
नहीं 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 नहीं,
एवढा आहे पुरण.
सर इसका ऐसा
मनीषा,
आशाताई,
इसका है
मंगलताई,
मंगलताई,
ना गर्दन बिर्दन दुखने लगा लात खाने के लिए.
मंगल.
हाँ इतना है.
या सगळ्यांनी मिळून पुरणपोळ्या केलेल्या आहेत. पुरणपोळी एकदम मस्त झालेली आहे, टेस्टी.
बस केवढं आहे का नाही? ठेवा अजून जरा.
तुम्हाला येतो ना कुकरमध्ये भात लावता?
होय.
यांना येत नाही, तुम्ही लाव.
चाळून घे बाय, एक एक भाऊ बी आहे त्यात.
चालूच घेतल्यात की.
होय, मग गहू कसं नाही झालं दोन.
ते मोठे आहे.
पा- पाण्यात भिजवायचे.
पूर्ण भिजवून ठेवायची,
होय.
काय मानणार नाही.
पाण्यात भिजवून ठेवायची आणि एक अर्धा वीस बाहेर काढायची आणि अशीच
हा हा.
हा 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 तसं चालेल.
मळायची, पाणी न लावता.
तू काय पण केलं तर चालेल.
तसं चांगलं होते पुरणपोळी. कोरडा लागणार आहे त्यांना.
हे कोणाचं आहे? मी तर खाली बसू ना.
नाही.